जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे सव्वीसावा पाहणार आहोत. जना कारणे देवलीळावतारी, बहुतांपरी आदरे वेशधारी, तया नेनतो ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी आणि त्यांना संकटातून सोडविण्यासाठी भगवंत क्षणाचाही विलंब न करता धावून येतो, हे आपण आत्तापर्यंत अनेक उदाहरणामधून बघितले. तेच समर्थ या श्लोकातही आपल्याला सांगत आहेत. समर्थ म्हणतात, जना कारणे देवलीळावतारी, बहुतांपरी आदरे वेशधारी. समर्थ म्हणतात की भगवंत आपल्या भक्ताची, संत सज्जनांची उपेक्षा होऊ नये म्हणून त्यांच्या उद्धारासाठी, मदतीसाठी स्वतः निर्गुण असूनही सगुण रूपामध्ये अवतार घेऊन प्रगट होतात आणि आपल्या भक्तांचं रक्षण करतात. त्याकरता भगवंत निरनिराळे वेश धारण करतो. आपल्या भक्ताला जे रूप आवडेल, जो वेश आवडेल त्या रूपात, त्या वेशामध्ये भगवंत प्रगट होतो आणि आपल्या भक्तांच्या जीवनामध्ये त्यांच्या अवतीभोवती तो वावरतो. आपल्या भक्ताकरता भगवंत कोणतेही काम, मग ते कि कितीही हलक्या प्रतीचे का असेना, तो करतो. त्या ठिकाणी त्याला आपली प्रतिष्ठा आड येत नाही किंवा भगवंताला ती हलकी कामं करताना संकोचही वाटत नाही, कारण त्याला आपला भक्त अतिशय प्रिय असतो. आपल्या भक्ताचा त्याला अभिमान वाटत असतो. भगवंताला हे माहीत आहे की माझ्या भक्तामुळेच माझे अस्तित्व आहे. ते जर मला विसरले तर माझं काही अस्तित्व नाही. माझे भक्त माझ्याकरता सर्वस्व आहे. संत नामदेवांनी एका अभंगात म्हटले आहे की स्वतः पांडुरंग नामदेवाला विनंती करीत आहेत की तिन्ही त्रिभुवनी मज नाही कोणी, म्हणे चक्रपाणी नामयासी.
पांडुरंग नामदेवाला म्हणतात, हे नामदेवा, तुमच्याशिवाय या त्रिभुवनात माझे कोणी नाही. तुम्ही संत मंडळी माझा प्राण आहात. तुमच्याशिवाय माझं अस्तित्व नाही. तुम्ही मला विसरू नका, अशी कळकळीची विनंती पांडुरंग नामदेवाला करीत आहे. आणि म्हणूनच अशा या भक्तांसाठी भगवंत कोणत्याही वेशात, कोणत्याही रूपात प्रगट होतो आणि त्यांचं रक्षण करतो. त्यांच्याकरता पडेल ते काम तो न लाजता करतो. संत जनाबाईकरता भगवंतानी दळण दळले, तिची लुगडी धुतली, तिची वेणी फणी केली. संत सखुबाईसाठी स्वतः सखू बनून तिच्या घरी राहून तिची सर्व कामे केली. संत चोखोबांची ढोरं ओढली, दामाजी पंतासाठी महार झाला, श्रीखंड्या बनून एकनाथाच्या घरी पाणी वाहिले, नरसिंह मेहतासाठी सावकार बनला. अशी एक नाही अनेक भक्तांसाठी भगवंत वेगवेगळे वेश घेऊन आला, वेगवेगळ्या लीला केल्या. म्हणून समर्थ भगवंताला लीळावेषधारी असे म्हणतात. पुढे समर्थ म्हणतात, तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. समर्थ म्हणतात, भगवंत आपल्या भक्ताच्या मदतीकरता सदैव तत्पर असतो. तो कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्यांना मदत करतो. पण तरीही समाजामध्ये काही अशी माणसे असतात की जी पापी आहेत, दुरात्मे आहेत, ते अशा भगवंताला ओळखत नाहीत. समर्थ म्हणतात, तया नेनती, नेन तया म्हणजे भगवंत, नेनती म्हणजे ओळखत नाहीत. अशी ही दुरात्मी माणसे त्या भगवंताला ओळखत नाही. तो कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्याला मदत करत असतो हे त्यांच्या लक्षात येत नाही. भगवंताला ते मानितच नाही. त्यावर समर्थांना अशा लोकांचा अतिशय राग येतो आणि राग आल्यामुळे जसे काही ते त्यांना शिव्याच घालतात, ते त्यांना दुरात्मे, महानष्ट, चांडाळ, पापी म्हणतात. समर्थांना या नास्तिक लोकांचा राग याकरता येतो की अशी माणसे आपलं स्वतःचं तर नुकसान करून घेतातच, पण समाजाचंही नुकसान करतात. कारण समाजामध्ये काही साधी भोळी माणसं असतात, ती अशा नास्तिक लोकांच्या आहारी जातात आणि त्यामुळे समाजाचं नैतिक अधःपतन होतं. आणि म्हणूनच समर्थ अशा लोकांना दुरात्मे, पापी म्हणतात. अशा प्रकारे समर्थांनी या श्लोकात भगवंताच्या लीलावेषधारी रूपाचं वर्णन केलं, जे त्या भगवंताचं ज्या त्या भगवंताला ओळखत नाही त्यांचा तिरस्कार या श्लोकामध्ये समर्थांनी व्यक्त केलेला आहे. समर्थ म्हणतात, जना कारणे देवलीळावतारी, बहुतांपरी आदरे वेशधारी, तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. जय जय रघुवीर समर्थ.